रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई, असं एक वचनी एकवाणी असणारे महान मर्यादा पुरुषोत्तम म्हणजे प्रभू श्रीराम. संपूर्ण विश्व यांची देही याची डोळा राम मंदिराचा भव्य अभिषेक सोहळा अयोध्यामध्ये सध्या केला जाणार आहे. या सोहळ्याअंतर्गत सहजीवन प्रायमरी स्कूलमध्ये चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम व श्रीरामाचा गजर यांसारखे कार्यक्रम घेण्यात आले. सहजीवन विद्यालयाचे पटांगण श्रीरामाच्या गजरात विद्यार्थ्यांनी राममय भक्तिमय केले. सोहळ्याची सुरुवात यावेळेला दीपप्रज्वलन व प्रतिमापूजनने करण्यात आली. रामनामाचा गजर व जयघोष यामुळे चैतन्य अवतरलेले होते. प्रशालेचे चेअरमन राजेश बुटाला व प्रायमरी विभागाचे चेअरमन संजय मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला आहे. या कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक चव्हाण सर, शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यावेळेला उपस्थित होते. तसेच पालकवर्गही या भक्तिमय वातावरणात सहभागी झाले होते. अशा प्रकारे श्रीराम जयराम जय जय रामाच्या गजरात या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.